नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त अशा तीळ पापड्या आणि तीळ कुरड्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. तर ह्या तीळ पापड्या आणि कुरड्या खायला खूप छान लागतात. तर ह्या भाजूनही खातात आणि तळूनही खाल्ल्या तरी चालतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी एका मोठ्या पातेल्यात गहू घ्यायचा आहे. तर इथे मी पाच किलो गहू घेतलेला आहे. आणि आता हा गहू आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर इथे गहू चार ते पाच पाण्याने छान असा स्वच्छ धुवून घेतलाय. आता आपल्याला हा चार दिवस भिजत ठेवायचा. तर इथे चार दिवस झालेले आहे, तुम्ही पाहू शकता यावर कसा फेस वगैरे आलेला आहे. आता आपल्याला गहू पुन्हा एकदा स्वच्छ पाण्यातून काढून घ्यायचा आहे. तर इथे टोपलीमध्ये अशा पद्धतीने पाण्यातून गहू स्वच्छ धुवून काढलेला आहे. तर इथे एक मशीन घेतली आहे, त्या मशीनद्वारे गहू दळून घ्यायचे, म्हणजेच यातला चीक काढायचा आहे. तर अशा पद्धतीने त्या साच्यात थोडेसे गहू टाकायचे आणि हा चीक अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हा चीक करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने याचा चोथा आणि चीक एका परातीत पडतो. तर अशाच पद्धतीने सर्व गव्हाचा चीक काढून घ्यायचा आहे. तर इथे पाणी टाकून सर्व गव्हाचा चीक काढून झालेला आहे. आता आपल्याला हा चीक पिळून काढायचा आणि याचा चोथा एका बाजूला करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने चोथा काढून चाळणीवर ठेवून त्यातनं सर्व चीक अशा पद्धतीने पाणी टाकून दाबून यातला चीक काढून घ्यायचा आहे. तर दोन ते तीन वेळा हा चीक पाण्यातून काढून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने चीक काढून झालेला आहे. आता हा चीक आपल्याला सर्व गाळून घ्यायचा आहे. तर गाळताना अशा पद्धतीने एखाद्या डब्यात वरती चाळणी घ्यायची, पिठाची चाळण, आणि त्यामध्ये हा चीक गाळून घ्यायचा आहे. त्यामुळे यात रा असलेला कोंडा सर्व व्यवस्थित वरती राहतो आणि पूर्ण व्यवस्थित चीक खाली गाळून येतो. तर इथे चीक छान असा गाळून झालेला आहे. आता या चिकावर एखादं पातळ फडकं झाकण ठेवून रात्रभर असाच ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी यात पूर्णपणे पाणी वरती आलेलं आहे. आता हे पाणी सर्व काढून घ्यायचं आहे. हा चीक हटायला घ्यायचा आहे. पाणी काढताना एकदम हळूवार हे पाणी वरचं काढून घ्यायचं आहे. आणि आता यातलं पाणी काढून झाल्यावर चीक मोजून घ्यायचा आणि जेवढा चीक निघेल तेवढंच पाणी उकळायला ठेवायचं आहे. तर इथे पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता यामध्ये थोडा थोडा चीक टाकून हा हटून घ्यायचा आहे. तर पाणी उकळायला ठेवताना त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं.
तर अशा पद्धतीने चीक थोडा थोडा टाकत राहायचं आहे आणि हळूहळू व्यवस्थित असा हटत राहायचं आहे. इथे निम्मा चीक टाकून झालेला आहे. त्याचप्रमाणे आता हा व्यवस्थित असा हटून घ्यायचा. तर सर्व बाजूने एकसारखा हटवून यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पंधरा मिनटं झालेले आहे. चीक छान असा शिजला आहे. आणि आता एका भांड्यात हा चीक काढून त्यामध्ये थोडेसे तीळ टाकून घ्यायचे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे सर्व तीळ चिकामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून झाले आहेत. आणि आता चटई हातरून त्यावर एक प्लास्टिकचा कागद ठेवायचा आणि त्या प्लास्टिकच्या कागदाला थोडंसं तेल पाणी मिक्स करून त्यावर लावायचं आहे आणि नंतर यावर कुरडया आणि पापड्या करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने ते कुरडया करून घ्यायच्या आहेत. तर याच्यात आता काही कुरडया आणि पापड्या करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथे आपल्या सर्व कुरडया आणि पापड्या करून झालेल्या आहेत. आता ह्या दोन दिवस छान अशा कडक उन्हात वाळून द्यायच्यात. तर इथे ह्या कुरडया आणि पापड्या दोन दिवस छान कडक उन्हात वाळून घेतल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा झाल्यात. आता आपण तळून पाहूयात. तर इथे तेल गरम झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता पापड्या आणि कुरडया किती छान अशा फुलल्या आहेत. तर इथे मी ह्या प्लेन kurudai papdiya आधी तळली आहे. आता तिळवाल्या ही पापड्या तुम्हाला तळून दाखवते. तर इथे पाहू शकता छान अशी कुरडई फुलली आहे. तर ह्या तीळ टाकल्यामुळे ह्या थोड्याशा लालसर दिसतात. आता पापडीही तळून पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता पापडी पण छान अशी फुलली आहे. तर इथे आम्ही काही प्लेन आणि काही तिळाच्या पापड्या केलेल्या आहेत आणि कुरडाई केले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.